मुलुंडमध्ये मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर संपन्न. मराठा मंडळ मुलुंड यांच्या वतीने आणि आनंदी फाउंडेशन व फोर्टिस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर 5 एप्रिल 2025 रोजी मराठा मंडळाच्या सांस्कृतिक केंद्र इमारतीत पार पडले. या शिबिरात नागरिकांसाठी विविध तपासण्यांची सुविधा उपलब्ध होती. यामध्ये डॉक्टरांकडून सल्ला, रँडम ब्लड शुगर टेस्ट, रक्तदाब तपासणी, ऑक्सिजन सॅच्युरेशन चाचणी, बॉडी मास इंडेक्स तपासणी, हाडांची घनता BMD तपासणी, डोळ्यांची व दातांची तपासणी आणि फिजिओथेरपी सेवा यांचा समावेश होता. शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला होता आणि आरोग्य तपासण्या व रक्तदानाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजयराव घायमकर सरचिटणीस, राजन म्हात्रे उपाध्यक्ष, केशव साळवे कोषाध्यक्ष यांचे विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाचे व्यवस्थापन जसीम खान यांनी केले होते. त्यांनी नागरिकांच्या या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले होते. हा उपक्रम नागरिकांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.